विषय विकारांच्या पलीकडे पाहणारं मन म्हणजे वैरागी. वैरागी ही थीम घेऊन ओतूरचा सुपुत्र रोहन सुनील वैद्य याने ही चित्र साकारलेली आहे. यशवंतराव चव्हाण कला दालनामध्ये रमेश डुंबरे सर यांच्याकडून या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. प्रमुख पाहुणे म्हणून अशोक डुंबरे व सुधाकर घोडेकर हे आलेले होते. विशिष्ट अशी चित्रे इथे आपल्याला पाहायला मिळतील. रोहनने साकारलेली ही वैरागी ही चित्र आपल्याला विचार करायला भाग पाडतात. अव्यक्त भावना या चित्रांमधून व्यक्त झालेल्या दिसून येतात. खूप छान अशी ही चित्रे असून आपण प्रत्येकाने पाहावी असं मला वाटतं. एक विशेष असं चित्रांचं हे कलादालन. आवर्जून या आणि रोहनला जास्तीत जास्त प्रोत्साहन द्या. असे छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.